नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामानविषयी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. जुलै महिन्याच्या या तारखेपर्यंत फक्त पाऊस असणार आणि नंतर काही दिवस पावसामध्ये खंड पडणार. पाहूयात मित्रांनो, किती दिवस पावसाचा खंड पडणार आहे आणि कोणत्या तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज 11 जुलैपासून ते 14 जुलैपर्यंत राज्यातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. विशेष म्हणजे भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यासाठी <clears throat> yellow alert दिलेला आहे. तर 15 जुलैनंतर पावसाचा जोर हा कमी होणार आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता निवळलं असून यामुळं समुद्र सपाटीपासून सुमारे 5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत असून याचाच परिणाम विदर्भात थोडी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. पण राज्यात पावसाचा जोर हा पुढील 15 जुलैनंतर काहीसा कमी होणार आहे असं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. आणि 22 जुलैनंतर सर्वत्र राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.